संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, गेल्या 15 दिवसापूर्वी कांद्याचे बाजारभाव 1000 रुपयाच्या आसपासच चालू होते. काही ठिकाणी तर फार कमी दराने कांद्याची खरेदी होताना दिसत होती. पण आता मात्र पुन्हा एकदा कांद्याच्या बाजारभावात उतार न होता चढ होताना दिसत आहे आणि आता कांद्याच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. जाणून घेऊ मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, रोजचे बाजारभाव बघायला मिळेल. सुरुवात करतो मित्रांनो, खाजगी बाजाराचा विचार केला तर शिवसिद्धा गोविंद प्रोड्युसर कंपनी लिमिटेड संचलित खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे कांदा जास्तीत जास्त 2020 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. तर खाजगी बाजार नगर या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त 2200पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोल्हापूर 4564 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100चा भाव या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गजोड येथे 310 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2500 रुपयापर्यंत कांदा जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 12,978 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो कराड या ठिकाणी हलवा जातीचा कांदा 198 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर येथे लाल कांदा 21,167 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2500चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर इंदापूर येथे लाल कांदा 209 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 3189 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुणे येथे लोकल कांदा 11,370 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मंगळवेढा येथे लोकल कांदा 111 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर बारामती जळोची नंबर 1 जातीचा कांदा 532 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. शेवगाव येथे नंबर 1 जातीचा कांदा 920 नग आवक होऊन जास्तीत जास्त 2100पर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. सोलापूर येथे पांढरा कांदा तर 1201 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3200पर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा 700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 5112 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900पर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. संगमनेर येथे उन्हाळी कांदा 3190 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा 24,705 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 6300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1899चा भाव आहे. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.